नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज दिनांक 4/3/2025, वार मंगळवार, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा जे काही कांद्याचा बाजारभाव आहे ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. व्हिडिओ शेवट पण बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आवक ही स्थिर आहे. आवक फक्त 220 गाड्याची आवक झालेली आहे. कालच्यापेक्षा फक्त 20 गाडी आवक वाढलेली आहे आणि या आवकमुळे आपल्या बाजारभावावर काय परिणाम झालेला आहे ते जाणून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज पुन्हा फुरसुंगी कांदा जो आहे काही वक्कल 30 रुपये ते 32 रुपयाच्या दरम्यान काही मोजके वक्कल गेलेले आहेत. सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता 27 पासून ते 2900 रुपये दरम्यान आज एक नंबर बाजारभाव पाहिला आहे. आणि 2 नंबर पाहिला असता तर 24 पासून 26 रुपये आहे. आणि गोलटा गोलटी सुद्धा चांगलाच बाजारभाव आज सोलापूर मार्केटमध्ये पाहायला भेटलेला आहे. आणि गोलटा गोलटीला आणि मीडियम कांद्याला चांगलीच मागणी आज सोलापूर मार्केटमध्ये पाहायला भेटलेला आहे. लाल कांदा आज हायस्ट 2700 रुपये गेलेला आहे आणि सरासरी एक नंबर पाहिला असता तर 2400 ते 2500 रुपये दरम्यान आहे. 2 नंबर 2000 ते 2200 रुपये दरम्यान आहे. आणि जी गोलटा गोलटी आहे ते सुद्धा 1500 पासून सुरुवात आहे आणि फकडी 1500 ते 1200 रुपयाच्या दरम्यान आज विक्री झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हरण्या गरवा आज 32 पासून ते 34 पर्यंत एक नंबर बाजारभाव आज पाहायला भेटलेला आहे. हरण्या गरवाचा बाजारभाव स्थिर आहे, चांगलाच मार्केट हरण्या गरवा या कांद्याला बाजारभाव भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात, पूर्ण व्हिडिओ बघत असतात, सगळे अपडेट घेत असतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे. त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून जावा. आणि उद्या आपण सकाळी ठीक 10 वाजता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधून लाईव्ह आहे आणि लाईव्ह लिलाव आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. आणि सगळ्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझी जी काही नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल, तुम्हाला सर्वप्रथम आपले व्हिडिओ बघायला भेटेल. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.